नाविन्यपूर्ण कृती सादर करण्याचा आपल्यासमोर मी प्रयत्न करत आहे. तुम्हाला माहीत असेल की आपण डॉक्टरकडे जातो. डॉक्टरकडे गेल्यानंतर आपण ट्रीटमेंट वगैरे करतो. पण कधी असं ऐकलं आहे का की संगीत हॉस्पिटल, म्हणजे डॉक्टरही गाण्यात बोलेल ना पेशंटही गाण्यात बोलेल, आहे का नाही? अशी एक अभिनव कल्पना डॉक्टरच्या मनामध्ये आली आणि त्यांनी संगीत हॉस्पिटल खोललं. आता बघा, त्या डॉक्टरनी संगीत हॉस्पिटल खोलल्यानंतर आपल्या दवाखान्यामध्ये बसले. आता पेशंट येण्याची लगबग सुरू झाली आणि पहिलं पेशंट आलं की तमाशेवाली बाई, माहित आहे ना?
एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट.
तमाशेवाली बाई ही आली येताना, तमाशेवाली बाई आली आणि तिच्यासोबत तिचा एक होता, हा, तो पण होता. हे दोन्ही आले दवाखान्यात. आल्यानंतर ते डॉक्टरला तमाशेवाली बाई काय म्हणते, "डॉक्टर, माझं पाय." हे बघा, हे संगीत हॉस्पिटल आहे. तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना, ते संगीतात सांगा. आता हिला संगीतात सांगणं अनिवार्य होतं. आता ही तमाशेवाली बाई काय म्हणते, "सकाळ सकाळी नवरा माझा घेऊन आला मुसळ, सकाळ सकाळी नवरा माझा घेऊन आला मुसळ, अन बाई ग, एकाच दणक्यात पाय मोडीला, एकाच दणक्यात पाय मोडीला." आता तिच्यासोबत जो नाच्या होता, तो काय म्हणते डॉक्टरला, "डॉक्टर साहेब, हिच्या नवऱ्याने नाही मारलं, हेच झगडा करते." ते तो काय म्हणते मग डॉक्टर, "हे बघा, तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना, ते तुम्ही संगीतात." आता तो नाच्या पण सांगायला लागला, "हिच्याच अंगात नखरा भारी नवऱ्यावरी आणते, हिच्याच अंगात नखरा भारी नवऱ्यावरी आणते, अन इनेच झगडा हा उरकून काढिला, अन इनेच झगडा हा उरकून काढिला." आता डॉक्टरच्या लक्षात आलं की आता हिने झगडा उरकून काढला आणि हिच्या नवऱ्याने हिला रेमटवलं. आता म्हणून डॉक्टर पण आता संगीतात, "प्लास्टर करा के दूंगा, मालिश करा के दूंगा, प्लास्टर करा के दूंगा, मालिश करा के दूंगा, फिर भी असर पड़ा ना, दोबारा तू आना." हो, हो. म्हणून डॉक्टरने तिला प्लास्टर आणि मालिश करून दिलं. आता तो पेशंट जाते. आता दुसरा पेशंट येतो, तो पण काय म्हणतो, "डॉक्टर, माझं पोट." हे बघा, हे संगीत हॉस्पिटल आहे, तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना, संगीतात सांगा. आता तो पेशंट संगीतात सांगू लागला, सुबह से मेरे पेट में गड़बड़ होती है, गुड़ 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 गुड़. सुबह से मेरे पेट में गड़बड़ होती है, गुड़ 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 गुड़. दिन में तीन बार जाता फिर भी आती नहीं है, सुर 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 सुर. आता डॉक्टरच्या लक्षात आलं की आता इसके पेट में कुछ गडबड है. मग आता डॉक्टर सुद्धा त्याला ट्रीटमेंट करतो आणि आपल्या जवळ असलेल्या नर्सला म्हणतो, सिस्टर जा जा जा, सिस्टर जा जा जा, उस पेशेंट को जेलुसिन की गोली दे के आ. सिस्टर जा जा जा, सिस्टर जा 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 जा. म्हणून ती सिस्टर जाते, तिला जेलुसिनची गोळी द्या आणि तो ट्रीटमेंट पूर्ण होतो. आता तिसरा पेशंट येतो, भटजी बुवा. भटजी बुवा माहित आहे? भटजी बुवा येतो, डॉक्टर माझं डोकं. हे बघा भटजी बुवा, तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना ते संगीतात सांगा. आता भटजी बुवा आपल्या ट्यूनमध्ये सांगायला लागला, डोकं खूप दुखते माझं, झोप ही येत नाही, सांगा सांगा हो डॉक्टर, सांगा हो उपाय झडकरी. आता डॉक्टरच्या लक्षात आली याचं डोकं दुखत आहे, त्याच्यावरती ट्रीटमेंट केलं आणि डॉक्टर सुद्धा त्याच्याच ट्यूनमध्ये बोलायला लागला, दिवसातून तीन वेळ संडास जावा, जेलुसीची गोळी तीन वेळ खावा, फीचे पैसे काउंटरवर ठेवा. जय संगीत हॉस्पिटल.